Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानावरती आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली. सकाळी सहा वाजता सुरू झालेली कारवाई अद्यापही सुरू आहे. तब्बल या कारवाईला आता बारा तास पूर्ण होत आले आहेत. अद्यापही अ, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी ही अ, तपासणी अ, मोहीम या ठिकाणी अ, सुरू आहे. आयकर विभागाचे अधिकारी अद्यापही तपासणी या ठिकाणी करत आहेत. श्र श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या सरोज विला या निवासस्थानासमोर सकाळपासूनच कार्यकर्त्यांची गर्दी अ, झालेली आहे. दिवसभरामध्ये हजारो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठाण मांडून आहेत, अ, कार्यकर्ते बसून आहेत या ठिकाणी. अ, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अ, माजी आमदार दीपक चव्हाण हे स्वतः या ठिकाणी अ, निवासस्थानासमोर अ, सकाळपासून आहेत. त्याचबरोबर हजारो कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं अ, आपल्याला लाडक्या नेत्याच्या अ, बंगल्यासमोर अ, सकाळपासून ठाण मांडून आहेत. गेली तीस पस्तीस वर्ष फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये, सामाजिक क्षेत्रात असेल, राजकारणामध्ये असेल, सहकार क्षेत्र असेल, अ, त्याचबरोबर अ, शिक्षण क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे भरीव काम आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे कार्यरत आहेत. मात्र आज जी अ, आयकर विभागाने क- या ठिकाणी धाड टाकली आहे, यामुळे संपूर्ण फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. सकाळपासूनच य- ही बातमी जसजशी कार्यकर्त्यांच्या कानावरती गेली तेव्हापासून फलटण शहरासह तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमले आहेत. आ- आत्तापर्यंत सक तब्बल बारा तास झाले आहेत आणि अजूनही आयकर विभागातील अधिकाऱ्यांची अ, जी तपासणी मोहीम आहे ती चालूच आहे. अ, कार्यकर्त्यांमधून उद्या फलटणमध्ये मोर्चा काढण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून माहिती समजत आहे. याबाबतचे जे काही अपडेट आहेत हे आम्ही नमस्ते फलटणच्या माध्यमातून आपणापर्यंत अ, पोचवतच राहणार आहोत. तुर्तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत. अ, यापुढेही याबाबतचे अपडेट्स आम्ही अ, देतच राहणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक अ, वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.